आता जेव्हा गुडघ्याचा त्रास वाढायला लागेल, नेक्स्ट स्टेजमध्ये काय होणार आहे की आपले जेव्हा आपण पायरी चढतोय तेव्हा प्रत्येक स्टेपला आपल्याला त्रास व्हायला लागणार आहे, थोडा थोडा त्रास होणार आहे चढताना. नंतर असं होऊ शकेल की आपण जास्त वेळ बसलेलो आहेत एका ठिकाणी. उदाहरणार्थ आपण मूव्ही बघतोय, पिक्चर बघतोय, पिक्चर एक दोन तासाचा पिक्चर झाला आणि इंटरव्हलमध्ये उठायला गेलं की आपल्याला गुडघ्यामध्ये अशी लचक आल्यासारखी होणार आहे आणि वेदना होणार आहे. आता हे झालं सेकंड. तिसरं झालं लक्षण की त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जास्त वेळ मांडी घालून बसलायत आणि मांडी घालून बसल्यानंतर पाय लांब करताना तुम्हाला बऱ्यापैकी वेदना झाल्या. आता ह्या सेकंड स्टेजमध्ये जर आपण लवकरात लवकर टेकार थेरपीचा उपचार घेतला तर डेफिनेटली तुम्हाला चांगला फरक पडू शकेल. मित्रांनो, हे जे व्हिडिओ आहेत माहितीपर व्हिडिओ, हे तुम्ही तुमच्या मित्रांना, नातलगांना शेअर करा आणि सेव्ह करा. याचा तुम्हाला ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांना हे लक्षणं ओळखण्यासाठी फायदा होऊ शकेल.